नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेले आहेत पनीर रोल आणि हे एकदम इझी पद्धतीत बनवलेले आहेत. चला तर मग पाहू हे पनीर रोल कसे बनवले. इथे पनीर रोल बनवण्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर त्याच्यामध्ये गोडं तेल एक चमचा टाकलं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं. अगोदर हे सुक्कंच मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थंड पाणी थोडं थोडं घालून हे घट्टसर असं भिजवून घेतलं. इथे थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. हे जास्त घट्टही भिजवलेलं नाही आणि जास्त लूजही भिजवलेलं नाही. अगदी मीडियम आपल्याला जे चपातीला हवं आहे तसं भिजवून ठेवलेलं आहे. आता इथे ह्या रोलमध्ये जे बॅटर लागणार आहे ते बॅटरची मी तयारी करून घेते. इथे मला पनीर हवं आहे. इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे. याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे हवे आहेत तसे तुम्ही करू शकता. आता इथे एक बाऊल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी दोन चमचे गोडं तेल घातलेलं आहे, जे आपण स्वयंपाकाला वापरतो ते. त्यानंतर इथे मी दोन चमचे होईल एवढं दही घेतलेलं आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्ध्या निंबूचा रस घेतलेला आहे. इथे मी मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये मी हळद घेतलेली आहे, दोन चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धनाजिरा पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि इथे मी मॅगी मसाला घेतलेला आहे. इथे मॅगी मसाल्याचं एक पॅकेट घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले मी मिक्स करून घेते. इथे हे सर्व मसाले असे मिक्स करून झालेले आहेत. आता इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे, ते कट करून घेतलेलं आहे. ते सर्व पनीर आता ह्याच्यामध्ये घालते आणि आता हे छान असं हे मिक्स करून घेते. सर्व हे बॅटर पनीरला लागलं पाहिजे. छान असे हे एकजीव करून घेते. इथे सर्व पनीर मिक्स करून झालेलं आहे. आता हे पनीर मी दहा मिनिटासाठी झाकून ठेवते आणि मला इथे भाज्या लागणार आहेत काही, त्या भाज्यांची तयारी करून घेते. इथे दहा मिनिटे झालेले आहेत. छान असं हे पनीर मॅरिनेट झालेलं आहे. इथे भाज्यासुद्धा चिरून झालेल्या आहेत. त्यामध्ये मी सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि इथे टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे कोबीसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर एखादी भाजी नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. इथे ह्या सर्व भाज्या घातलेल्या आहेत. आता हे छान मिक्स करून घेते, पूर्ण एकजीव करून घेते ह्या सर्व भाज्या. इथे ह्या भाज्या सर्व छान अशा मिक्स झालेल्या आहेत. आता मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी बटर घातलेलं आहे. इथे हे बटर मेल्ट झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये ह्या सर्व ज्या भाज्या घेतलेल्या आहेत, पनीर घेतलेलं आहे, हे सर्व आता ह्याच्यामध्ये थोडंसं शेकून घेणार आहे. अगदी थोडाच वेळ मी त्याच्यामध्ये असं हे शेकणार आहे.
या भाज्या पनीर मी दोन तीन मिनिटे कढईमध्ये परतून घेणार आहे, कारण याचा कच्चापणा जाण्यासाठी, पूर्ण मसाल्याचा भाज्यांचा कच्चापणा जावा म्हणून मी हे दोन तीन मिनिटे परतून घेणार आहे. इथे छान असं हे परतून झालेलं आहे आणि थोडंसं हे ड्रायसुद्धा झालेलं आहे बॅटर. आता मी हे गॅस बंद करून खाली उतरवून घेते आणि थंड करून घेते. इथे हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. हे थोडंसं मी मळून घेतलं. जेवढा आपण चपाती बनवण्यासाठी गोळा घेतो तेवढाच इथे मी गोळा घेतलेला आहे. आता ह्या पिठाची मी चपाती लाटून घेते. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या चपातीची साईज कमी जास्त करू शकता. इथे ही चपाती लाटून झालेली आहे. आता ही चपाती शेकण्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे. ह्या गॅसवरती मी आता इथे ही चपाती दोन्ही साईडला छान अशी खरपूस शेकून घेते. ही चपाती शेकते वेळेस ह्या चपातीला तेल किंवा बटर काही लावायचं नाही, ही अशीच शेकून घ्यायची. इथे छान अशी ही शेकलेली आहे. आता ही काढून घेते मी. इथे ही एका डिशमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती मी इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे. इथे मी थोडासा टोमॅटो सॉस घेतला. त्याच्यानंतर इथे मी मेयोनीज घेतलेला आहे. इथे मेयोनीजसुद्धा मी इथे थोडंसं घेतलेलं आहे. इथे चमच्याने मी ह्या मैद्याच्या रोटीला सॉस आणि मेयोनीज सर्वत्र असं पसरवून घेते. ह्या रोटीला तर सर्वत्र हे पसरवून झालेलं आहे. आता जी बनवलेली मी भाजी आहे पनीरची, ती भाजी आता मी ह्या रोलवरती घालते. इथे अशी लांबट अशी पसरवून घ्यायची, जेवढी तुम्हाला हवे तेवढी तुम्ही घालू शकता. त्यानंतर आता इथे मी त्याच्यावरती थोडासा चाट मसाला घेतलेला आहे, तो चाट मसाला वरतून असा शिंपडलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती मी कांदा घातलेला आहे. इथे बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. नंतर त्याच्यावरती मी कोबीसुद्धा टाकलेला आहे, तो सुद्धा असा लांब लांब बारीक चिरलेला आहे. आता ह्या चपातीचा असा रोल बनवायचा, एक साईडहून असा फोल्ड करायची, नंतर दुसरी साईड त्याच्यावरती अशी फोल्ड करायची आणि इथे बनवून तयार झाला पनीर रोल. इथे छान असं हे एकदम सोप्या पद्धतीत पनीर रोल बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. आता इथे मी अशा प्रकारे हे सर्व रोल बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीत हे पनीर रोल बनवून तयार झालेले आहेत. ह्याला फ्रँकीसुद्धा म्हणतात. हे एकदम सोप्या पद्धतीत बनतात. आता इथे हे बनवून झालेले रोल आहेत. हे सर्व रोल मी आता शेकून घेणार आहे. इथे हे बनवलेले पनीर रोल आता मी शेकून घेणार आहे. त्यासाठी मी इथे तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती मी बटर टाकलेला आहे. आता ह्या बटरवरती मी हे रोल शेकून घेते. वरतून सुद्धा मी थोडंसं बटर लावते. इथे मी दोनच रोल शेकून घेणार आहे पहिले. जेवढे तव्यामध्ये तुमच्या बसतात तेवढे तुम्ही रोल शेकून घ्या. इथे हे रोल शेकून घेतल्यानंतर एकदम क्रिस्पी आणि छान होतात. जर तुम्हाला शेकायचे नसतील तर तुम्ही असेही रोल बनवलेले खाऊ शकता.
तुम्ही बनवलेला हा रोल जर फोल्ड होत नसेल, म्हणजे चिपकत जर नसेल त्या बाजू, तर तुम्ही मध्ये काठीसुद्धा राहू शकता. इथे असे हे छान दोन्ही साईडला खरपूस असे मी हे रोल भाजून घेते. आता इथे हा रोल छान असा खरपूस भाजलेला आहे, मी बाहेर काढून घेते. हे रोल एकदम सोप्या पद्धतीत बनतात. तुम्ही हे रोल बनवून लहान मुलांना टिफिनला दिले तर लहान मुलं अगदी आवडीनं टिफिन खातील. तुम्ही जर मैदा खात नसाल तर हे रोल तुम्ही चपातीच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता, ते सुद्धा खूप छान बनतात. मग कशी वाटली तुम्हाला ह्या रोलची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा. एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे आणि एकदम पौष्टिकसुद्धा आहे. त्यामध्ये भरपूर पनीर आहे, भरपूर प्रमाणात भाज्या आहेत. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.